एक छोटीशी कल्पना, मोठं स्वप्न आणि अफाट मेहनत या जोरावर जळगावच्या दोन तरुणांनी पुण्यात सुरू केलाय एक अनोखा स्टार्टअप. जयेश पाटील आणि सौरभ पाटील या दोन मराठी तरुणांनी ठरवलं काहीतरी वेगळं करायचं आणि म्हणूनच त्यांनी सुरू केला केळीच्या वेफर्सचा अनोखा स्टार्टअप, म्हणजेच आपला जळगाववाला. सुरुवातीला जयेश आणि सौरभने स्वतःच्या शेतातील ताजी केळीचे वेफर्स बनवून पुण्यामध्ये घरपोच विक्री करायला सुरुवात केली. छोट्याशा भाड्याच्या खोलीतून सुरू केलेला हा प्रवास आज एक नावाजलेला ब्रँड झालाय. स्वतःच्या शेतातून केळी काढण्यापासून वेफर्स बनवण्यापर्यंत, पॅकेजिंग पासून घरपोच सेवा देण्यापर्यंतची संपूर्ण प्रक्रिया जयेश आणि सौरभ स्वतः पाहतात. त्यामुळे त्यांच्या वेफर्सची गुणवत्ता उत्तम राहते. 10 वेगवेगळ्या स्वादाचे वेफर्स आणि विविध प्रकारचे फरसाण बनवले जातात त्यांच्या स्वतःच्या मॅन्युफॅक्चरिंग प्लांटमध्ये. आज पुण्यासह संपूर्ण महाराष्ट्रात 5000हून अधिक ग्राहक हे चविष्ट वेफर्स ऑर्डर करत आहेत आणि आपला जळगाववाला एंटरप्राइजेस हा संपूर्ण महाराष्ट्रच नव्हे तर भारतभर होम डिलिव्हरी देत आहे, फक्त 360 रुपयात सहा प्रकारचे फ्लेवर देऊन. तुम्हाला हा व्यवसाय कसा वाटला, कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रेरणादायी स्टार्टअपसाठी बिझनेस फंडा डिजिटल फॉलो करायला विसरू नका.